आमच्याकडे इच्छुकांची संख्या जास्त असल्यानं आगामी निवडणुकीसाठी भाजपा सज्ज असल्याचं भाजपा मालवण तालुकाध्यक्ष धोंडी चिंदरकर यांनी सांगितलंय.
भारतीय जनता पार्टी पूर्ण मी मालवण तालुका मालवण तालुक्यापुरतं बोलतो की प्रत्येक विभागवारे मीटिंग आपल्या होतील आणि त्यासोबत हे आचरा असल्यामुळे आज आपण आचऱ्यापासून त्याची सुरुवात केली. निवडणुकीचा मुद्दा घेऊन निवडणुकीचे जे हे डिक्लेअर झाल्यानंतर म्हणजे आरक्षण जाहीर झाल्यानंतरची पहिली मीटिंग आचरा विभागामध्ये होते. याच्यानंतर प्रत्येक जी सभा त्या त्या झेडपीमध्ये होईल. पण मी आपलं निश्चित सांगू इच्छितो की गेल्या आठ दिवस आम्ही सातत्याने आमचे प्रमुख कार्यकर्ते फिरत आहेत. म्हणजे आरक्षण जाहीर झाल्यानंतर सगळ्यात महत्त्वाचे म्हणजे या मालवण तालुक्यामध्ये प्रत्येक जिल्हा परिषद मतदारसंघ, पंचायत समिती मतदारसंघामध्ये आमच्याकडे अनेक इच्छुकांच्या इच्छुकांना अपेक्षित आहे की भारतीय जनता पार्टीमधून आपल्याला उमेदवारी मिळायला पाहिजे. परंतु हे जरी असलं तरी आपल्याला खात्रीने सांगतो की प्रत्येक जिल्हा परिषद मतदारसंघामध्ये कुठल्या प्रकारचे वादविवाद न होता सामंजस्याने तो प्रश्न पण जवळजवळ मिटत आला. आणि आपले जे कार्यकर्त्यांचा जो विषय असतो, कार्यकर्त्यांनी सगळ्याच ज्या काही नियुक्त्या आहेत त्या जवळजवळ सॉरी उमेदवार आहेत त्या एकमताने होणार आहेत अशा आम्हाला खात्री आहे. त्याच्यामुळे त्याची सुरुवात आचरा जिल्हा परिषद मतदारसंघातून आपण केली. शतप्रतिशत भाजपाच्या दृष्टीने आमची सगळी तयारी आहे, परंतु युती करणं न करणं हा पार्टी लेवलचा विषय, तो काय मा माझ्या अखत्यारीत येत नाही. परंतु आपल्याला निश्चित सांगतो की आमची पूर्ण तयारी आहे की भारतीय जनता पार्टीने शतप्रतिशत भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून निवडणूक लढवायची आणि त्याच्यातून जिंकायचं कसं याची सगळी तयारी आपली. आणि भारतीय जनता पार्टीच्या मुशीमध्ये किंवा भारतीय जनता पार्टी व्यूहरचनेमध्ये जिंकायचं कसं हे कार्यकर्त्यांना शिकवलं जातं. आणि तशा प्रकारचं ट्रेनिंग म्हणजे गेल्या अनेक निवडणुकामध्ये भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांना आहे. आणि सगळे भारतीय जनता पार्टीचे जे कार्यकर्ते आहेत ते ज्या म्हणजे लोकसभा निवडणुकीमध्ये काम केलं, ज्यांनी विधानसभामध्ये काम केले, सगळे भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते भारतीय जनता पार्टी बरोबरच आहेत. अपवादात्मक जे काय आहेत ते दुसऱ्या पक्षामध्ये गेले आहेत, पण ज्याने खऱ्या अर्थाने काम केलं ते ग्राउंडवर आपले सगळे कार्यकर्ते या ठिकाणी आहेत. आणि म्हणून मी सांगतो आचरा विभागाची सुरुवात आहे, इथूनच सगळ्या ज्या काही निवडणुका आचरातून ज्या ज्यावेळी म्हणजे ज्या जिल्हा परिषद आम्ही पूर्वी ज्या आपण सुरुवात करतो त्याच्या माध्यमातून आपल्या नेहमी यश मिळत गेलं. आणि म्हणून आज या रामेश्वराच्या भूमीतून आज आपण या ठिकाणी सुरुवात केली. निश्चित खात्री आहे की प्रत्येक जिल्हा परिषद मतदारसंघामध्ये आपल्याला यश मिळेल. आणि वरिष्ठांचे जसे आदेश येतील या ठिकाणी माननीय रवींद्र चव्हाण साहेब, माननीय आमचे केंद्रीय मंत्री, माजी केंद्रीय मंत्री आमचे दादा आहेत, पालकमंत्री नितेश राणे साहेब आणि प्रभाकर सावंत, ही सगळी मंडळी आम्हाला ज्या पद्धतीने मार्गदर्शन करतात त्यांच्या मार्गदर्शक सूचनेच्या तत्वानुसार आम्ही भारतीय जनता पार्टीचं काम करू. पण कार्यकर्त्यांना आत्तापासून सांगितलेलं आहे की तुम्ही निवडणुकीच्या कामाला लागा.
आपण आपल्या पद्धतीने भारतीय जनता पार्टीची कमळ निशाणी लोकांपर्यंत पोहोचायला पाहिजे, यासाठी आत्तापासून तुम्ही कामाला लागा आणि मला खात्री आहे की आपल्या अनेक लोक त्या कामाला लागतील. चांगल्यापैकी जे उबाठाची मतं आहेत ते जे आहेत ते आपल्याकडे वळवण्यासाठी आमच्या आमचे ते निश्चित प्रयत्न चालू आहेत. आणि आम्ही आपल्याला माहिती आहे भारतीय जनता पार्टीने आम्हाला असं शिकवलं आहे की तुम्ही सगळ्या गोष्टी आपण म्हणतो ना माणूस भपका करा किंवा असं शोबाजी असं काही न करता आमचा प्रत्येक कार्यकर्ता ग्राउंडवर आहे, तो त्या त्या पद्धतीने काम करतो. कुठेही सांग भारतीय जनता पार्टी माहिती आहे आर एस एस सारखी संघटनेचे अनेक लोक आहेत जे अन्य काम वेगळ्या प्रकारे हिंदुत्वाच्या संघटना या ठिकाणी काम करतात, त्या आपल्या पद्धतीने कामच सुरू केलं. म्हणजे त्यांना माहिती आहे भारतीय जनता पार्टीने कमळ, ते त्यांचं काम सुरू झालं आहे. ते काय कोण व्यक्ती आहेत कोण आहे बघत नाही, त्याच्यामुळे त्यांचं काम चालू आहे. आणि आमच्या कार्यकर्त्यांनी सुद्धा एक टीम आपल्या अतिशय चांगल्या पद्धतीने काम करत आहे. आमच्या ज्या ताई आहेत सरजोशी ताई, त्यांचं एक चांगलं काम आहे या विभागामध्ये, म्हणजे अतिशय या विभागामध्ये विभागामध्ये आज जरी जबाबदारी दिली तालुक्यामध्ये त्यांचं सरजोशी चांगलं काम आहे. ते चांगल्या प्रकारे त्यांच्याकडे महिलांची टीम आहे आणि मला वाटतं त्यांचा फायदा हा आम्हाला चांगल्या पद्धतीने भारतीय जनता पार्टी म्हणून खूप चांगल्या पद्धतीने आता आमच्यासमोर आलेल्या गावकर आमच्या अमरे मॅडम पण होत्या, पण गावकर आले आहेत त्यांचा पण संपर्क ना अनेक लोक आपल्याशी आता जोडलेले गेले आहेत. त्याच्यामुळे भारतीय जनता पार्टीचं तुम्ही पत्रकार म्हणून विचार तर विजय शंभर टक्के, म्हणजे इकडे जराही आमच्या मनात शंका नाही. म्हणजे ह्या आचरा जिल्हा परिषद तालुक्यामध्ये आहे, पण आचरा जिल्हा परिषद मतदारसंघ सांगतो तिन्हीच्या तीन उमेदवारसुद्धा आमचे जवळजवळ फिक्स झाले ते, कारण ते मी आता नाही पार्टीचे ज्यावेळेस सूचना सांगतो जवळजवळ साधारण त्याची एकमत झालं, सहमती झालेली आहे. फक्त निवडणुकीची आम्ही वाट पाहतो. त्यामुळे आमचे कार्यकर्ते आहेत आणि उमेदवारसुद्धा हे जे काय भविष्यात प्रचाराला लागतील उमेदवाराच्या दृष्टीने आणि सगळे कार्यकर्ते आपणच उमेदवार आहोत अशा दृष्टीने काम करतात. त्याच्यामुळे ह्यांचा फायदा म्हणजे आता सरजोशी असेल किंवा अन्य सगळ्या लोक, एक चांगली टीम आपल्याबरोबर आहेत, अनेक लोक आपल्याबरोबर आणि त्याचा फायदा निश्चित आपल्याला होईल असं मला वाटतं. इच्छुकांची पार्टीने अधिकृत सांगितलं नाही की तुम्ही इच्छुकांची नावं घ्या, परंतु आम्हाला माहिती आहे जे कोण इच्छुक आहेत, काही लोक आमच्याशी बोलले, परंतु या सगळ्यांच्या इच्छुकांच्या याच्यातून निश्चितपणे जवळजवळ एकमत झालेलं आहे. काही किरकोळ अपवादात्मक गोष्टी आम्ही कार्यकारी चर्चा करून, म्हणजे असं मी तुम्हाला ठामपणे सांगतो की जे काय होईल भारतीय जनता पार्टीच्यामध्ये एकमतच होऊन जे होईल आणि त्याच्यामुळे जरी आम्ही उमेदवारी मागितली नसेल तरी अधिकृत उमेदवार आज डिक्लेअर करू शकत नाही. आपल्या लवकर त्या उमेदवारांची नावसुद्धा आम्ही लवकरात लवकर सांगू.